धनी, काय करत बसलाय ते?
अगं, ही लहानपणीची आठवण आहे.
जरा तुमच्या ही दिवाळी कशी होती ती सांगा की जरा.
आमच्या इथे काय दिवाळी बघतीस तू? दिवाळी आली म्हणलं का नाही, वर करपाडीचा भुईमुग असायचा आमचा. मला वाटतंय भुईमुग कमी आणि धोंडा जास्त. मग वर आलो का नाही, मग मी आमचं बापू बिपू हे असले साप तयार करायला नादाला लागायचं आम्ही. हे जाऊन करावं ना, मला येत नाही असं होईल का?
येतोय का तुम्हाला खरा?
अरे आता यंदा औंधा पोसवच कुठं आलेलं नाही. ती पोसवा असली का नाही भारी होतोय साप. मग आपलं जायचं. आमच्या दिवाळी मास्तर आम्हाला अभ्यास सांगायचे, 100 समानार्थी शब्द, 100 विरुद्धार्थी शब्द, जोड्या लावा, फरक स्पष्ट करा, निबंध लिवा. हे लय लढतरी तिची म्हणा. कारण आमच्या इकडे भुईमुग काढणे असायची. कुठलं काय आम्ही अभ्यास का फरी असावा. छे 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 छे, इकडे येणार ते तिकडे जाणार, असं उलट. आणि चांगलं करतोय की व्हायचं कसं, आमचा काय अभ्यास व्हायचा नाही.
चांगला करा जरा.
वाळवण घातलेली असायची आमची पार सगळ्या माळात आणि वर ह्याच्यात पत्र्यावर पत्र्यावर पाक सगळी वाळवण.
कसली वाळवण होती?
भुईमुगाची वाळवण कसली असते ते. मग आपलं ते तेवढं हे करीत बसायचं, वाळवण राखायची, पाखरे खायचं. मोर तरी लय दांड ग मोर वर, हे गुडघ्या गुडघ्या एवढे एक एक मोर तसं यायचं ते. मग आम्ही आपलं ते हे असं पोसवं घेत पतंग आणला की वर इकडे अडकायचं झाडातनी. मग काय आपल्याला ते जमायचं नाही. ए बा, ह्यो असा येतोय ग, कारण त्याला मोठी पडी होती तयार ते.
येतोय येतोय वाटलं.
हे बा, झालाय का बारका?
बारका झाला वाटलं.
अगं त्याला पोचवं लागतं म्हणते तर अक्का ऐक हे बघ. मग यातलं असं काय करायचं, हे असं यातला एक कवळा धागा काढायला हुडकून. आता कवळा नाही तुटणार हे, हाय बसते नाही तुटलं ते. हे बघ, हे अशी इथनं गाठ मारलीस की असा ह्यो साप तयार होतोय. आमचा कुठला अभ्यास आलाय तिची म्हणा. आमचा अभ्यास लाडू चिवडा पिवडा घ्यायचा, माळात यायचं, वाळवण घालायची, घरला जायचं. भुंग दिवसभर आम्ही इकडे माळात असायचो. लय भारी दिवस होते खरं, सुखाचे दिवस.
चांगलं वाटत असेल की नाही?
एक नंबर. ते आखीव ताव आणायचे, लांबडे लांबडा आखीव ताव, लाल कलरचा पेन, निळ्या कलरचा पेन, ते घ्यायचं. इकडे समानार्थी शब्द 50 वर लिहिलं लिहिलं, कोणी लिहिलेला असं बघायचं, घेऊन यायचं. मास्तर तरी लय बाटकी मारायची आम्हासनी त्याचे डांडरून.
किल्ला करत होता का नाही?
आ?
किल्ला.
किल्ला? अगे किल्ला म्हणजे काय बघतीस, एवढं एवढं कमर कमर एवढं कनी किल्ले करायचो आम्ही. दोंड उचलायचं नाही, ह्याच्यापाशी घ्यायचे पोटामध्ये दोंड उचलून कनी किल्ले तयार करायचो आम्ही. लय लय केलंय आम्ही, लय लय लय. ते दिवस वेगळे होते, न्यारं होतं दिवस ते. आता काय राहिल्या नाही त्यातली सर नाही आता. आता पोरं काय तिची म्हणा नुसती तयार किल्ला आणायचं, ठेवायचं, असलं चालू आहे पोरात. कुठलं काय जातो बाई, घरला जायला पाहिजे. तर दिवाळीची आठवण.
जेवत असं का नाही?
हा शेतात जेवायचं एवढा कांदा आणायचा, दवल्या दवल्या माहित आहे का तुला?
शेतात. काय असतंय दौल्या?
झुणका करायचा, झुणका, लाल कलरचा झुणका घ्यायचा, करायचा, आणायचा, भाकरी मक्याच्या भाकरी दोन, ताक, कांदा, दही, दोन दोन डिचकी ताक पिल्याला माणूस आहे मी. होय, मला लागाय लाख अजून बी पितो या. तू कवा करून देत नाहीस का रे? नाही, मला जरा कसं झाले, माझा मूड गेला हे आणि पाहिजे होती पोचवया, लय मोठा साप केला.
ते नव्ह, शेतातलं जेवण चांगलं लागत का?
शेतातलं जेवणाची सर तुमची तुझ्या हाताला तरी चवच नाही सोड. शेतात कसले बी तिची बना बेचव घेऊन येते. असं मधावानी लागायचं, मधावानी पोट भरून घासाला घास डबल लागायचा. एक भाकरी खाणार तिथं माणूस दीड भाकरी खाऊन उठायचा. काय तिची बना डोंगळ्याने त्रास दिला राज. हे बघ, हे बघ, हे बघ, काय तिची बना.
शेतात आलायसा तसं होणार की.
शेतात आलोय घरे, काय खरं नाही. बरं आण वाड, काय नाही हरी आणली असती वाड, चार दिवसांनी जेवतो आणि जातो खाली. एवढा कुणगा होतो.